चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड Sheti Mitraच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्याकडे सध्याच्या कंडिशनला होत आहे जोरदार पाऊस आणि जमिनीत सध्याच्या कंडिशनला खूप चांगली ओल आहे, तर अशा परिस्थितीमध्ये मग आम्ही या ठिकाणी पेरणी करायला पाहिजे की मग या ठिकाणी थांबायला पाहिजे? चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारायला लागलाय की सर, आमच्याकडे जोरदार पाऊस झालाय आणि अशा परिस्थितीमध्ये जमिनीत सुद्धा ओल चांगली, मग या ठिकाणी पेरणी करणं योग्य आहे का या ठिकाणी थांबणं योग्य आहे? जर हा प्रश्न आपल्याला सुद्धा सतावत असेल व याचा अचूक उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं व्हिडिओ आवडेल तिथं व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्याकडे धुवाधार पाऊस झालाय, जमिनीत ओल सुद्धा चांगली आहे, मग आम्ही पेरणी करावी का या ठिकाणी थांबायला पाहिजे? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हीच आपल्याला आहे या ठिकाणी कळकळीची विनंती. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मान्सून हा त्याच्या तारखेच्या अकरा दिवस अगोदरच महाराष्ट्रात पोहोचलाय. दरवर्षी मान्सून सात जूनच्या आसपास पोहोचतो तळ कोकणात आणि त्यानंतर इतरत्र पसरतो. यंदाच्या वर्षी मात्र फार गतीनं मान्सून महाराष्ट्रात आलाय आणि मान्सून हा अकरा दिवस अगोदर म्हणजे जवळपास सव्वीस मेच्या आसपास आपल्या राज्यामध्ये पोहोचलाय. अशा परिस्थितीमध्ये बघितलं तर मागच्या तीन चार दिवसांमध्ये बहुतांश महाराष्ट्राच्या भागामध्ये जोरदार पाऊस इथं दिसतोय आणि अशा परिस्थितीमध्ये कास्तकार बांधवांना वाटत आहे की पाऊस चांगला पडलाय, मान्सून देखील आलाय आणि अशा परिस्थितीत जमिनीत चांगली ओल दिसते, मग पेरायला काही हरकत आहे का? तर याच प्रश्नाचं तुम्हाला अचूक उत्तर देतो, त्याच्यानंतर आपण विचार करूयात की आपल्याला पेरायला पाहिजे अथवा नाही. जर आपण मागच्या दोन दशकांचा विचार केला म्हणजे एकंदर वीस वर्षाचा आपण मागचा या ठिकाणी आढावा घेतला तर लक्षात घ्या मित्रांनो, मान्सूनचा पॅटर्न कसा आहे.
मान्सून कोणत्या तारखेला दाखल होतो याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही, परंतु मान्सून पहिल्याला जोरदार बरसतो, त्याच्यानंतर मान्सून या ठिकाणी थोडासा गॅप घेतो, आठ दहा दिवसाचा खंड पडतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, यंदाच्या वर्षी सुद्धा आणखीन दोन तीन दिवस जोरदार पाऊस पडेल, पण त्याच्यानंतर एक किंवा दोन जून नंतर मोठा खंड पडणार आहे. चार आठ दिवसाचा हा गॅप असणार आहे मित्रांनो. आणि याच्यामुळं सध्याच्या कंडिशनला जर आपण पेरणी केली तर तुम्हाला सांगतो, आपण समजा सरकी लावली किंवा सोयाबीनची पेरणी केली तर आपलं पीक जबरदस्त उगवेल याबद्दल साशंकता नाही. पण पुन्हा एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की वर्तमानपत्रामध्ये सामान्य शेतकरी मित्र जेव्हा आभाळाकडे पाहतो त्यावेळेस त्या ठिकाणी त्याचं पीक एकीकडे करपत असते तर दुसरीकडे काळीच करपत असते आणि पुन्हा दुबार पेरणीचं संकट, पुन्हा तीच गोष्ट की खता बियाणाच्या पैशासाठी लावलेला जोड विस्कटला आणि पुन्हा एकदा आपल्याला बियाणाचा जोड लावावा लागतोय. मग अशा परिस्थितीत तुम्हाला एक या ठिकाणी असणारा समर्पक सल्ला देतो की अजिबात घाई करू नका, वेळ निघून गेली नाही म्हणजे याचा अर्थ वेळ सुरूच झाली नाही. त्याच्यामुळं आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की पाच जून नंतर राज्यात पुन्हा एकदा पाऊस हा जोर धरणार आहे. त्याच्यानंतर पाऊस चांगला झाला की तिथं मात्र कुणालाच विचारू नका. जमिनीत जर तुम्हाला त्या ठिकाणी दोन अडीच फूट चांगली ओल दिसली की शंभर टक्के तुम्ही पिकांची लागवड पेरणी करायला हरकत नाही. पण सध्याच्या कंडिशनला तुम्हाला सांगू इच्छितो की आता पाऊस थोडा गॅप घेणार आहे, म्हणून कोरडवाहू खास करून शेतकऱ्यांनी सध्या पेरणीच्या भानगडीत पडायला नको. पण ज्यांच्याकडे सिंचनाचं क्षेत्र आहे तर त्यांनी हळद लागवड या ठिकाणी करायला हरकत नाही आणि उन्हाळी कापूस लागवड करायला हरकत नाही जर आपल्याकडे त्या ठिकाणी ठिबक सिंचनाची व्यवस्था असेल तर. अन्यथा मला वाटतंय आणखीन पहिला आठवडा सुद्धा जूनचा सुरू झालेला नाही, त्याच्यामुळे आपण थांबलेलं बरं. आणि हा माझा थेट तुम्हाला सल्ला आहे की अजिबात पेरणीच्या नादी सध्या लागू नका. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये बोलते व्हा, पाठवत चला. समस्या असतील तर पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओ मला वाटते आवडलाय, यामुळे व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.